Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज डे टू आहे शेगावमधला आणि आता आम्ही छान तयारी केलेली आहे. आज साडी नेसलेली आहे छान मस्त. मी पण पोपटी, काजलने पण पोपटी साडी नेसली आहे. आम्ही सगळे रेडी आहे. शंभू इकडे बघून घे एकदा.
शंभू इकडे मोबाईलवर कॅमेऱ्यात बघा.
हां, शंभूराजे पण रेडी आहे. सो आता आम्ही चाललेलो आहोत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. So let's go. चलायचं शंभूराजे? चलो चलो चलो. आई उचल का त्याला?
मी दिसते का चांगली?
या एकदम मस्त दिसतंय.
माझ्या व्हिडिओ मोबाईल मध्ये.
चला आम्ही आता इथे आलेलो आहे. तर ते हे प्रतीकने पहिल्यांदा बघितलं की गाड्या किती भरल्या आहे, अवेलेबल किती आहे, जे बोर्ड आहे हा समोरचा.
बरं मी काय म्हणते सगळ्यांना सगळ्यांना काय म्हणते मी, गंध लावायची कोणाची इंटरेस्टेड आहे, लावायचं आहे का?
बोलत राहतो. नाही
नाही पुन्हा असं नको मग एक पुढे चालला एक मागे राहतो आपला.
नाही नाही,
अगं बाई माझी राणी आहे.
इकडे मंदिर आहे का?
हा ना, हा इकडनं जायचं, मंदिर दूर आहे.
मंदिर अजून दूर आहे,
इकडे वीस पहिले राहायची सोय आणि मग पुढे मंदिर.
पण इथे कधीच मिळत नाही.
फुल असतं नेहमी, कारण इथे कपॅसिटी कमी आहे, राहण्याचे रूम्स कमी आहे.
दोन तीन तास थांबूनही नाही. आणि सगळ्या जे रेल्वेने वगैरे येतात ना, मग त्यांचं असं इथल्या इथे
हो ना, शनिवार रविवारच्या सुट्टीमुळे गर्दी, गाडी लावायलाच जागा नाही.
शुभ तुझ्या पोलीस व्हॅन सारखं बघ लाईट त्या गाडीला आहे ना. हा पोलीस व्हॅनला असं गाडी
हे बा हे बा, हा शंभू पप्पी मला आत्याला दे, आत्याला.
आज नीट दे, गालाला द्यायची असते. हा
आणि हा गालाला मला देऊ दे, मला देऊ दे. Thank you. चला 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 चला, बरं बरं वेळ होतोय. आज सॅटर्डे संडे आहे आणि एकादशी आहे, त्याच्यामुळे प्रचंड अशी गर्दी आहे आज जरा मंदिरात. चला, दादा म्हणे पहिल्यांदा चालले म्हणे लग्नानंतर, सो तुम्हाला मस्त गजरे घेऊन देतो म्हणे. मग काजलला आणि मला आणि छान साड्या नेसल्या आम्ही दोघींनी आज, त्याच्यामुळे आज गजरे. किती रुपयाला आहे बाप्पा? नैवेद्य, देवाला नैवेद्य घेतोय मामी. पेढा, कंदी पेढा आहे का, काय म्हणताय ना? हा कंदी होता आणि हा कोणता होता?
मला
कलाकंदवाला घेतला आम्ही.
स्कॅनर.
समोर बस. गजानन महाराज की जय, जय म्हणजे जय. सो गाईज चला आता आम्ही मध्ये जातो. छान गजरा पण लावला. गजरा दाखव रे प्रतीक माझा.
मी छान गजरा पण लावलाय.
काजल मॅडमने पण छान लावला गजरा.
हम्म.
हा चला, आज दर्शनाला किती वेळ लागणार आहे म्हणे? पन्नास मिनिटं.
दहा मिनिटं लिहिले.
पन्नास लिहिले, समाधी दर्शन पन्नास आणि दहा मिनिटं फक्त मुखदर्शन. इथली गर्दी पाहूनच समजतं ना की आहे म्हणून. बघ मंदिर प्रतीक.
चला लवकर, आता आपण थांबू. हा एक तास लागणार.
चला बरोबर, चप्पल काढा काढा. जय गजानन. हो थांब देताय ना.
बाकीचे
चला मंदिरात आलो आणि आम्ही आता पन्नास मिनिटं लिहिले, पण मला वाटतं पस्तीस ते चाळीस मिनिटात होऊन जाईल. पस्तीस चाळीस मिनिटं फक्त इनफ आहे. हे बा, सो गाईज छान दर्शन झालं. आणि शंभू कुठे गेला आपला? आला आला आला. प्रतीक पहिल्यांदा आला, तू कसं वाटलं?
खूप खूप छान दर्शन झालं, मस्त वाटलं.
तरी एकादशी होती म्हणून थोडी गर्दी होती.
गर्दी होती म्हणून घाई केली, नाही तर नाही कधीच करत नाही ते.
हा, पण छान दर्शन झालं.
आज तर मला असं वाटलं मी उंच हवी होती अजून की महाराज स्पष्ट दिसले असते.
शंभू ऑरेंज फेटा पण होता, ऑरेंज फेटाच निघाला बरोबर, महाराजांचा ऑरेंजच होता आज. चला आपण पादुकांचं दर्शन घेऊया. सो आता आमचं दर्शन छान झालंय आणि प्रतीक तू सांगणार आहे आज, तुला पहिल्यांदा आलेला आहे हा, त्याच्यामुळे हा सांगेल कसं वाटलं.
सो खूप छान दर्शन झालं आणि खूप अं, ते काय म्हणतात त्याला, तेजस्वी वाटलं.
पॉझिटिव्ह फ्रेश असं काय म्हणायचंय का?
पॉ कसं सांगणार आता मी, मला आ, मी एक्सप्लेन नाही करू शकत, पण एवढं सांग, खूप छान वाटलं.
हा गुड. चला आता चल.
प्रसन्न वाटलं, प्रसन्न प्रसन्न वाटलं, प्रसन्न वाटलं.
हा प्रसन्न हा शब्द होता. चला प्रसादही घेतलेला आहे आम्ही, दर्शन पण मस्त झालं आणि आता चप्पल घालतो, जेवण करतो आणि रूमकडे जाऊयात. Let's go. लग्नानंतर मला आणि प्रतीकला गजानन महाराज दर्शनाला जायचं होतं. दादा आणि काजलला विचारलं तुम्ही चलता का? ते दोघं एका पायावर तयार झाले की चलो हो आमचं शेगाव. आम्ही शेगावला आलो. दादा म्हणे पहिले गजरा घे म्हणे, कारण तू पहिल्यांदा येते म्हणे गजानन महाराज दर्शनाला लग्नानंतर. काजलने आणि मी छान गजरा मारला. खूप गर्दी होती, शनिवार रविवार होता, त्यात एकादशी होती. मग म्हटलं समाधी दर्शनाकडे पहिले जाऊयात. आणि गर्दी पाहून आम्हाला वाटलं की दोन तास दर्शनाला लागतात का काय, पण जेव्हा आम्ही बघितलं की अरे पन्नास मिनिटं आहे, आम्ही खुश होऊन गेलो की लवकर महाराज आपल्याला दर्शन देणार. शेगावचं वातावरण इतकं सुंदर असतं, मन एकदम शांत आणि प्रसन्न होऊन जातं. त्यात प्रतीक पहिल्यांदा शेगावला आलेला होता, त्याच्यामुळे त्याला सगळं नवीन होतं. पण मी आणि प्रतीक तर होतोच, पण आमच्यासोबत दादा आणि काजल तर होती आणि माझा भाचा सुद्धा होता. त्याच्यामुळे आम्ही खूप मजा केली, खूप मस्ती केली तिथे. टाइम कसा गेला आम्हाला कळलंच नाही. चला आपण सगळे सोबत बोलूयात, गजानन महाराज की जय. सो गाईज चला रूममध्ये आलेली आहे, आता थकलेलो आहे पूर्ण. आज छान दर्शन झालं मात्र. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.